कोणतीही गोष्ट बहात्तरने बहात्तरला त्याने भागाकार घेतला कुठल्या एका नंबरने, तर साध्या भाषेत धरा म्हणजे हे आपण आपण हे पर्सनल फायनान्स विषयी शिकतोय, तो हे लॉकरमध्ये आपल्या बँकेच्या अकाउंट म्हणजे सॉरी आपल्या बँक कपाटाच्या लॉकरमध्ये आपण पैसे आपले त्याच्यावर आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये साधारणतः तीन टक्क्याचा व्याजदर मिळतो. तर या परिस्थितीमध्ये आपल्याला आहे ते आहे सध्याची आर डी एफ डी. तर हे याच्यावर सध्याचा जो व्याजदर आहे तो आपल्याला दिलेला, तर तो साधारणतः अकरा टक्क्याची जवळपास सोन्याने सीएजीआर रिटर्न मागच्या तीस ते चाळीस वर्षापूर्वीपासून मिळवून दिलेले आहेत. आजचा जर आजपर्यंतचा रेट पकडला तर तर अशा परिस्थिती काही आपल्याला इंटरेस्ट रेट मिळतो तो साधारणतः आपण बारा टक्क्याचा धरून चालतो. तर या परिस्थितीमध्ये आपल्याला साधारणतः लमसम कुठलीही गुंतवणूक केली असेल तर सहा वर्षामध्ये ती अराउंड डबल होत चालते. पुढचं म्हणजे कोणतीही गोष्ट आज आपण जी खरेदी करतोय त्याला बरोबर सहा टक्क्याचं जर इन्फ्लेशन असेल तर प्रत्येक बारा वर्षाने जवळपास त्याला आपल्याला डबल पैसे मोजावे लागतात. म्हणजे आपली जे डाळी आहेत.